असं गर्दी वाढली आहे ना, गौरी गणपती गेल्या त्याच्यामुळे इथून हे मासे आलेले असतात सर्व. साईजवरती
मस्त हलवा येतो.
फ्रेश आहे एकदम पोपट. अर्धा किलोमध्ये 4 बाकलं बसलेली आहे. आताच वजन करून बघितलं आपण. आज मच्छी मार्केटला फुल गर्दी आहे. साईज बघा केवढी आहे एका कोळंबीची. तुम्हीच सांगा कमेंट करून, हा राजा आहे की राणी आहे. कटिंगचे पैसे वगैरे द्यायची गरज पडत नाही. तुम्हाला एक दिसत असली तरी तिकडे भरपूर आहे. तर आपला जो सगळ्यात पहिला व्हिडिओ जो व्हायरल झाला होता. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज जरा चेहऱ्यावर जरा जास्त आनंद दिसत असेल, कारण जवळजवळ 1.25 महिन्यानंतर म्हणजे आपला श्रावण महिना गेला. आपण श्रावण पाळतो, तुम्हाला माहीतच आहे. आणि आपला श्रावण महिना गेला, त्यानंतर गणपती आले. आता काल गौरी गणपतींचं विसर्जन पण झालेलं आहे आणि आज शुक्रवार आहे, गौरी गणपतीच्या विसर्जनानंतरचा पहिलाच दिवस. आणि आत्ता मी चाललो आहे फिश मार्केटला आणि बऱ्याच दिवसांनी आता आम्ही फिश खाणार आहोत. म्हणजे बऱ्याच दिवसांनी म्हणजे 1.25 महिन्यानंतर आम्ही आता फिशचा आनंद घेणार आहोत. आणि त्यासाठी मी चाललो आहे कोपरीच्या फिश मार्केटला. आपल्या जुन्या सबस्क्रायबरना माहिती असेल, पण नवीनला माहीत नसेल, तर आपला जो सगळ्यात पहिला व्हिडिओ जो व्हायरल झाला होता तो या कोपरी फिश मार्केटचाच होता. आणि त्याच फिश मार्केटला आता आपण चाललो आहोत. आपल्यापासून जवळच आहे, हार्डली एक चार एक किलोमीटरवरती आहे आणि कम्फर्टेबल फिश मार्केट आहे, व्यवस्थित आहे. त्यामुळे आम्ही मध्ये मध्ये जातच होतो त्या फिश मार्केटला आणि आम्हाला काही मासे वगैरे घ्यायचे असतील तर. तर आता पण मी निघालो त्याच फिश मार्केटला आणि आज मस्तपैकी माशांवर ताव मारायचा आहे आणि मस्त आनंद घ्यायचा आणि आज आपला श्रावण संपवायचा आहे. तर ठीक आहे, जास्त वेळ नाही घालवत, पटकन निघतो आणि तर डायरेक्टली भेटू ते आपण कोपरी फिश मार्केटला. तर आत्ता आपण पोहोचलो होते कोपरीच्या फिश मार्केटला आणि जसं सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की गौरी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि आज आपण आलो ते एक फिश मार्केट एक्सप्लोर करायला आणि मासे पण घ्यायचेत आपल्याला, कारण बरेच दिवस झाले मासे खाऊन. आणि आता आपण आलो त्यासाठी कोपरीच्या फिश मार्केटला. आणि बघा, हे आहे कोपरीचं फिश मार्केट आणि किती गर्दी आहे बघा आज. काल गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यामुळे आज बरेच लोक मासे घ्यायला आलेले आहेत. आज शुक्रवार आहे आणि आपला पण आज श्रावण संपणारच आहे. तर आपला पण आज श्रावणचा एंड होणार आहे आणि जवळजवळ एक महिन्यानंतर आपण मार्केटला आलो आहोत. तर आता बघूया कुठले कुठले मासे अवेलेबल आहेत त्या मार्केटमध्ये. गोळ आहे, गोळ आहे, हलवा आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, रावस आहे. आणि बघा गोळ केवढे मोठे मोठे आहेत. कसं आहे गोळ आज? 600 रुपये किलो. हा बघा गोळ आहे 600 रुपये किलो. आणि बघा सुरमई पण आहेत मोठ्या मोठ्या. आणि बघा इकडे करली आहे, पापलेट आहे. हे बघा हे 700 रुपयाचे चार, 700 रुपयाचे चार ना.
15.
हे बघा 700ला 4 पापलेट आहेत. हे बघा हे मोठी मोठी पापलेट आहेत. बघा
6-7 पापलेट आणली हॉटेलसाठी, बाकी घरचे वाटायला सगळ्यांना.
रावस कसे किलो आहे आज मग? रावस
रावस 700 रुपये किलो आहे.
हे बघा रावस आहे 700 रुपये किलो. आणि तिकडे करली किलोवर आहे ना, 150 रुपयाला एक आहे. हे बघा 150 रुपयाला एक करली आहे. आणि आज मग सुरमईचा रेट काय आहे ताई?
800 रुपये किलो. हे बघा सुरमई, तिकडे तुम्हाला एक दिसत असली तरी तिकडे भरपूर आहे. 800 रुपये किलोने आहेत आज सुरमई.
2-3 संपले आता, 700च आहे.
हा बघा, आणि आज हलवा 700 रुपये किलो आहे. बघा, असे मासे आहेत मार्केटमध्ये. इकडे तुम्ही जर मासे घेतले ना तर तुम्हाला कटिंगचे पैसे वगैरे द्यायची गरज पडत नाही, तुम्हाला फ्रीमध्ये इथे कटिंग करून मिळतं. हे बघा, हे पाठीमागे यांच्याकडे कुठलाही मासा घ्या, तुम्हाला फ्रीमध्ये इथे कटिंग करून मिळेल. हे बघा, इथले पण मासे तुम्हाला तिकडे पाठीमागे फ्रीमध्ये कटिंग करून मिळतील. ह्या सर्वांचे हे बघा, हे पूर्ण लाईन. आणि हे बघा खापी, हे खापी कसं आहे मित्रा?
अभी 100 का 3 है,
हे बघा, 100 रुपयाला 3 आहेत खापी.
4 लो 4.
बघा, 100चे 4 देतोय खापी. आणि हा राणी कसा आहे? हा राजा आहे ना रे?
हा राजा राणी.
हे बघा, हा राजा मासा आहे, राणी मासा नाही. कसा आहे हा?
हे 100ला 10 आहे, 50ला 10 आहे, 50ला 10,
हे बघा, 100 किती? 50ला 10. हे बघा, 50 रुपयाला 10 राजा मासा, स्वस्त आहे एकदम. बघा, हे 50-50 रुपयाचा वाटा लावलाय, 10-10 पीसचा, 50 रुपयाला 10. हे कुपा कसा आहे मित्रा?
50 100.
पीसवर आहे का किलोवर नाही? पीसवर आहे. हे बघा, मोठा असेल तर 100 रुपये, छोटा असेल तर 50 रुपये कुपा. आणि माकलं कसे येतात?
50 वाटा आहे, 260 रुपये किलो.
50 रुपये वाट्यावर आहे, 260 रुपये किलो. हे बघा, 260 रुपये किलो, 50 रुपये वाटा माकला. आणि इकडे मांदेली आहे, हा प्लेट भरून तुम्हाला 50 रुपयाला मिळेल मांदेली. आणि बघा, हा कोळंबीचा वाटा कितीच आहे?
50 रुपये.
हा बघा, 50 रुपयाचा हा एवढा कोळंबीचा वाटा आहे, एवढा प्लेटवर वाट्यावर आहे मांदेली आणि कोळंबी.
मांदेली कशी? 50 वाटा.
हे बघा, हा आता कधी राजा म्हणतोय कधी राणी म्हणतोय, तो म्हणतो अलग क्वालिटीचा राणी मासे आहे. तर तुम्हीच सांगा कमेंट करून, हा राजा आहे की राणी आहे ते.
50ला वाटा, 50.
आणि बघा, हे छोटे छोटे रावस आहेत. आणि हे डोमी आहे का?
रावास रावास
रावसच आहे का? छोटे छोटे शेंडी रावस. कसा वाटा आहे तो? 50.
50.
बघा, 50-50 रुपये वाटे छोट्या रावसचे. आणि एकरूचा वाटा 100. बघा, एकरूचा वाटा 100 रुपये, 4 एकरू आहे. ही बघा, ही कोळंबी 360 रुपये किलो. बघा, 360 रुपये समुद्री कोळंबी, 360 रुपये किलो. आणि टायगर प्रॉन्स कसे आहे? टायगर प्रॉन्स आहे ना, 500 रुपये किलो आहे. बघा एवढे मोठे आहेत बघा टायगर प्रॉन्स, साईज बघा केवढी आहे, 500 रुपये किलो. आणि फार्मवाली कशी आहे? हे बघा, 460 रुपये किलो, साईज बघा केवढी आहे. आणि ही 300 रुपये किलो आहे. आणि हे बघा बोंबील, किती भरपूर बोंबील आहेत, 260 रुपये किलोला बोंबील आहेत. आणि ते बघा तिकडे बांगडे, हे किलोवर पण नाहीत, 100 रुपयाला 3 बांगडे आहेत.
100ला 3 भाऊ.
ते बघा, 100 रुपयाला 3 आहेत, किलोवर आहेत.
बारीक घेऊ नको. हे मोठे घे.
आणि बोंबील मात्र किलोवर आहेत, 260 रुपये किलो.
हा, मोठे घे. हा, घ्या घे.
हे बघा, एकदम फ्रेश बोंबील आहेत आज.
नाही पाहिजे रे.
आणि 100 रुपयाला 3 बांगडे.
हा, 200 दे. मोठे घे मग.
आणि आज रश खूप आहे. आणि बघा, ही कोळंबी 400 रुपये. आणि ती मोठीवाली,
हा, डबल पिशवी घे.
आणि ती बघा सगळ्यात मोठी कोळंबी, ही बघा, 600 रुपये किलो. आणि ही आहे ती 400 रुपये किलो कोळंबी. आणि हे बघा इकडे सौंदाळे कसे आहेत दादा? हे बघा सौंदाळे आहेत 200 रुपये किलो सौंदाळे. आणि बघा हे बारकी कोळंबी कशी आहेत? हे बघा 260 रुपये किलो. साईज छोटी आहे पण ही फार्मची आहे. फार्मची आहे ना, समुद्राची नाही, ही फार्मची आहे. 260 रुपये किलो. हे बघा इकडे. आणि इकडे पण आहे मोठी. ही कशी आहे मग? हे बघा ही 500 रुपये किलो ह्या साईजची. ही पण फार्मची आहे. आणि ती समुद्राची जी दिसते तुम्हाला 260 रुपये किलो, बारीकवाली समुद्राची आहे. पण ही मोठी बघा, ही 700 रुपये किलो. साईज बघा केवढी आहे एका कोळंबीची. ही 700 रुपये किलो आहे कोळंबी.
200 रुपये किलो.
हे बघा शेंडी रावस, छोटा रावस 200 रुपये किलो रावस. आणि आज बांगडे कसे आहेत रे? मोठे बांगडे आहेत.
मोठे 300 रुपये किलो.
हे बघा 300 रुपये किलो. हे मोठे मोठे बांगडे आहेत, 300 रुपये किलो.
हे चिराडा 20 टका दे रे.
आणि वाम कशी कापली रे आज किलो?
वाम 800 रुपये किलो. मोठी वाम होते
हे बघा हे 800 रुपये किलो आहे वाम. हे बघा पिवळी वाम आहे 800 रुपये किलो. आणि हे मुशी, हे बघा मुशी 400 रुपये किलो.
मुशी 400 किलो.
साईज बघा केवढी आहे मुशीची, 400 रुपये किलो. कोणती पण घ्या. आणि इकडे लाईन लागली आहे बघा. आता ह्यांच्याकडे तुम्ही जर मासे घेणार ना तर तुम्हाला इथे फ्रीमध्ये कटिंग करून मिळेल.
100 का वाटा आहे.
आणि आज बघा किती लाईन लागली आहे. काल गौरी गणपती विसर्जन झालं आहे, आज मच्छी मार्केटला फुल गर्दी आहे. आणि मांदिली वाट्यावर आहे किलोवर आहे?
200 किलो आहे, 50 वाटा आहे.
हे बघा 200 रुपये किलो आहे मांदिली, 50 रुपये वाटा आहे मांदिलीचा. तसंच बोंबील पण आहेत. किती किलो आहेत बोंबील?
बोंबीले आता 300 किलो होते, आता 260 किलो.
बघा हे 260 रुपये किलो आहेत बोंबील.
260, 460, 260 किलो.
आणि बघा इकडे बोंबील तर 100-100 रुपये वाटा लावलाय. बघा वाट्यावर पण लावलेत बोंबील 100-100 रुपये. या दादाकडे पण मासे आहेत. हलवा कसा आहे दादा?
हलवा दादा 700 रुपये किलो, सुरमई 500 रुपये किलो.
हा बघा 700 रुपये किलो आहे. आणि सुरमई जी आहे ती 500 रुपये किलो आहे. बघा हलवा केवढा मोठा आहे, 1 किलोभर तर आरामात बसेल एकच हलवा.
1 किलो 200 ग्रामचा पण आहे.
1 किलो 200 ग्रामचा पण आहे ना. हे बघा मोठे मोठे हलवे आहेत. आणि पापलेट कसे आहेत आज?
पापलेट 1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो आहे. बघा 1400 रुपये किलो पापलेट आहे. आणि इकडे हलवा कसे आहेत? 25 रुपयाला पॅकेट. हे बघा हे 25 रुपयाचं पॅकेट आहे. 4 पॅकेट आहे, 5 पॅकेट तुम्हाला 100 रुपयाला मिळतील. हे बघा इकडे आज मुशी कशी आहे दादा?
200 रुपये. हे बघा, 200 रुपये किलो आहे मुशी. आणि इकडे मोठी मोठी पापलेट आहेत ताईंकडे. कशी पापलेट आहे?
आपले 1300.
हे बघा, 1300 रुपये किलो. साईज बघा पापलेटांची. आणि ही करली एक किलोभर असेल का?
1 किलोच्या वरती.
1 किलोच्या वरती आहे ना. तेवढी मोठी बघा करली. कशी आहे?
नाही, 50 नाही, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. ही बघा करली, तेवढी बघा मोठी आहे करली. आणि बघा ही करली 1.5 किलोची आहे. आताच वजन करून बघितलं आपण, 1.5 किलोची करली आहे. आणि सोललेली कोळंबी पण ठेवता का? कशी?
200 रुपये पाव आहे.
200 रुपये पाव किलो, 800 रुपये किलो. बघा,
म्हणजे अर्धा किलोची पाव किलो होते.
अर्धा किलोची पाव होते ना. हा बघा, अर्धा किलोची पाव किलो होते. म्हणजे तुम्ही 400 रुपये किलो घ्या किंवा ही सोललेली 800 रुपयाची घ्या, सेमच भरणार तुम्हाला. फक्त घरी जाऊन सोलाचा त्रास वाचतो, तो आपला फायदा आहे. आणि इकडे बघा, हा बघा पोपट मासा 700 रुपये किलो आहे. हा बघा पोपट आता यायला लागलाय मार्केटमध्ये, 700 रुपये किलो. आणि दादाकडे मस्त मस्त अशी माकलं आहेत. हे बघा केवढी मोठी मोठी आहेत. कशी माकलं दादा? 360. हे बघा 360 रुपये किलोची माकलं आहेत मस्तपैकी. आणि इकडे दिसतोय बळा मासा. आज बळा कसा आहे? ओके, 100 रुपयाला एक, 150 रुपयाला एक. म्हणजे बघा साईजवर आहे, छोटा असेल तर 100 रुपये, मोठा असेल तर 150 रुपये. आणि बाजूला काय पोपट आहे की काय? पोपट आहे ना. हा बघा हा बळा मासा.
मला 100ला दे ना तो कापून दे.
हा बघा हा 150 रुपयाला आहे बळा मासा. 100 रुपयाला दिलाय दादाने. हे बघा, म्हणजे 100 रुपयेच पकडा तुम्ही आज बळा मासे. आणि भरपूर आहेत. आणि मांदेली 50 रुपये वाटा आहे तुम्हाला, 200 रुपये किलो आहे मांदेली. आणि हे बघा आता आपले माकले घेतले आहेत आपण आपल्यासाठी. हे बघा पोपट मासा इकडे कटिंगला आलाय. आणि इकडे आपण घेतले आहेत माकलं. हे बघा मोठ्या साईजची आहेत, दिसली का? बघा अर्धा किलोमध्ये 4 माकलं बसलेली आहेत. आणि इकडे बघा पोपट कटिंग होतोय. आणि बघा पोपट किती फ्रेश आहे एकदम. आता जस्ट कटिंग झालंय, त्यामुळे तुम्हाला कळत असेल पीसवरनं फ्रेश आहे एकदम पोपट. आणि हे बघा इकडे तुम्ही मासे घ्यायचे आणि इकडे पाठीमागे कटिंगला आणायचे. जसं आता पोपट मासा इथे घेतला आणि बघा इथे कटिंगला आला. फक्त कोळंबी सोलाचे चार्ज घेतात, बाकी सर्व तुम्हाला फ्रीमध्ये कटिंग करून मिळेल. पण इथे घेतलेले मासेच फक्त कटिंग करून मिळतील तुम्हाला, बाकी कुठून बाहेरून नका घेऊन येऊ. एवढ्या इथल्या एरियातलेच, म्हणजे यांच्याकडे जे घेतलेत मासे इथे तुम्हाला फ्रीमध्ये कटिंग करून मिळतील. आणि तुम्ही बघताय कोपरीचं फिश मार्केट, जास्त वेंडर्स नसतात, एक 4-1 वेंडर असतात, 3-4 वेंडर्स, पण मासे सगळे मिळतात, म्हणजे असा काय प्रॉब्लेम नाही. आणि सगळे समुद्रातले मासे, गोड्या पाण्यातले मासे नसतात इकडे, पूर्णपणे समुद्रातले मासे असतात इकडे. आणि तुम्ही बघताय गर्दी किती आहे ते. बघा कटिंगला बघा गर्दी, सर्व कटिंगसाठी आहे. बघा इकडे पापलेट आणि कटिंग होत आहे.
एवढी गर्दी आहे. हे बघा इकडे सुरमई. कशी सुरमई? 250 रुपये आज. बघा 250 रुपये सुरमई आहे, पीसवरती आहे. आणि तो मोठा rawas कसा किलो आहे?
800.
800 रुपये किलो आहे आज. बघा rawas 800 रुपये किलो आहे. आज पापलेट कशी लावले ते? बघा हे पापलेट 500 रुपयाला 4 आहेत. हे बघा 500 रुपयाचे 4 आणि 550ला 2 पापलेट आहेत.
तुम्ही 500चे दोन आहेत, ते 700 दोन आहेत.
हे बघा 550ला 2 आहेत पापलेट, पीसवरती आहेत. आणि ते जे rawas दिसतात तुम्हाला छोटेवाले rawas, हे बघा हे 600 रुपये किलो किंवा 700 रुपयाचे 2, तुम्ही घ्याल तसे. हे बघा 600 रुपये किलो किंवा 700 रुपयाचे 2 rawas आहेत.
नाही काय
हे बघा डायरेक्ट वजन करायला.
6, 7, 900चे आहेत.
हे बघा 1.5 किलो झाले हे. हे 900 रुपयाचे rawas, 900 रुपयात 3 आले आणि किलोवर आहे ते.
तीन आहेत 900चे.
आणि बघा हलवे आहेत मोठे मोठे.
250 घ्यायचे आहेत.
आई हलवे कसे किलो आहेत?
तेव्हा ती समोर लावले तुम्हाला, लांब नाही ठेवले, समोर आहे बघा.
हे बघा 600 रुपये किलो आहे छोटावाला, पण 700 रुपये किलो आहे मोठावाला हलवा, साईजवरती आहे.
900चा घ्या ना, मस्त हलवा आहे तो.
हे बघा
किती झाले?
700 रुपये मोठा, 600 रुपये छोटा हलवा. करली किलोवर आहे का?
नाही, 200ला एक आहे.
हे बघा 200 रुपयाला एक करली आहे पीसवर. आणि हे बघा इकडे खापरी पापलेट पण आहेत आणि छोटी पापलेट पण आहे. कशी आहेत खापरी आज आई?
600ला 4 आहे.
600ला 4. हे बघा 600 रुपयाला 4 आहे ती पापलेट, खापरी पापलेट.
आजी.
हे बघा ही छोटीवाली 500 रुपयाला 9 आणि मोठीवाली बघा हे पण एक खापरी कलेट 600ला 4, एकदम भारी दिसतात ही बघा. 600 रुपयाला 4, 150 रुपयाला 1. आणि बघा हे कोपरीचं जे फिश मार्केट आहे ना, हे कोपरी स्टेशनपासून सॉरी ठाणा स्टेशन ईस्टला आलात ना की तिथून जवळच आहे, वॉकेबल डिस्टन्सवर आहे. एक हार्डली 4 ते 5 मिनटं लागतील तुम्हाला. हे बघा कोपरीचं फिश मार्केट आणि गर्दी आज मस्त गर्दी आहे. बघा इकडे कटिंगला पण किती गर्दी आहे बघा, लाईन लागली आहे मासे कटिंग करून घ्यायला आणि मासे घ्यायला पण. बघा आणि हा फ्लायओव्हर आहे कोपरीचा. आणि हे मार्केट सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत असतं, रोज असतं, फक्त सोमवारी बंद असतं. सोमवारी कंपल्सरी बंद असतं पूर्ण मार्केट. आणि इकडे मोस्ट ऑफ the मासे जे असतात ते आपल्या प्रॉपर मार्केटवरून आलेले असतात. आपलं CSTचं जे मार्केट आहे ना, CSMTचं छत्रपती शिवाजी महाराज मच्छी मार्केट, फिश मार्केट, तिथून हे मासे आलेले असतात, सर्व हे मासे येतात आणि चांगले मासे मिळतात. आणि आम्ही पहिल्यापासून याच मार्केटला येतोय आणि इथूनच आम्ही मासे विकत घेत असतो. तर ठीक आहे मित्रांनो, बघितलं तुम्ही गौरी गणपतीनंतर जरा थोडासा रेट वाढल्यासारखा दिसतो मला पुन्हा एकदा. कारण मध्ये मी आलो होतो, व्हिडिओ नाही बनवला होता, पण एक 50-100 रुपये स्वस्त होता किलो मागे. पण जरा आता थोडासा गौरी गणपतीनंतर एक 50-100 रुपये फक्त जास्त रेट वाढलेला आहे. नाही असं नाही, म्हणजे जसा हलवा तो 600 रुपये किलो होता तो आज 700 रुपये किलोपर्यंत गेलेला आहे. 600चा पण आहे, 700चा पण आहे. ते 50-100 रुपये इकडे तिकडे रेट झालेला आहे वर.
पण ठीक आहे, आता कसं गर्दी वाढली आहे ना, गौरी गणपती गेल्या त्याच्यामुळे. पण ठीक आहे मित्रांनो, जे आहे ते तुम्हाला मी दाखवलं आहे, एक्सप्लोर केलं आपलं कोपरीचं फिश मार्केट आणि मासे पण घेतलेत आपण. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कोपरी फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.